नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीता कोठारी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता चालू आहे दिवाळीचा सीझन. दिवाळी म्हणलं की काय, आपली खरेदी भरपूर काही काही खरेदी चालू असते. आणि खरेदी म्हणलं की काय, आपल्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे आपल्याला किचन वेअर आयटम पण आपण घेतो. आणि किचनमध्ये म्हणलं तर आपल्याला कढई, तवा हे खूप काही काही वस्तू वेगवेगळ्या बदलाव्या लागतात. आणि आपण काय म्हणतो की आपल्या जेवणामध्ये थोडंसं लोहयुक्त जेवण आपण गेलं पाहिजे आपल्याकडे. तर त्याच्यामुळे आपले पूर्वज किंवा आधीच्या जे लेडीज होत्या त्या किचनमध्ये जास्त लोखंडाचे तवे, लोखंडाच्या कढाया वापरायच्या, ज्या आपण थोडंसं कमी वापरतो, पण त्याचे फायदे पण खूप आहेत. आणि आता आमच्या बीडमध्ये शिवाजी चौकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे स्टॅच्यू आहे आणि त्याच्या शेजारी आलेला आहे. हाय, चालू आहे, तर चालू आहे आता आमचं शॉपिंग चालू आहे. फ्रेंड्स पण भेटत आहेत आम्हाला इथे, आमचे फॅन्स पण भेटत आहेत. आणि आता इथे लोखंडाच्या प्युअर इतक्या वस्तू आल्यात, खूप वस्तू आल्या आहेत, ज्याच्यामध्ये आहे कढई आहे, तवे आहेत, छोट्याशा बाऊलपासून आहे ना आपण जे तडका पॅन वापरतो त्याच्यापासून तर मोठे आपल्याला सध्या दिवाळीला लाडू वगैरे शेकण्यासाठी आता आपल्याला सगळ्या सगळ्याच गोष्टी लागतात. तर त्या सगळ्या गोष्टी प्युअर लोखंडमध्ये इथे अवेलेबल झालेल्या आहेत आणि त्याच मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्यांच्याशी आपण गप्पा मारूयात की ह्यांनी एवढं सगळं आयटम आणलेत, ते कुठून आणलेत. तो आपको marathi आती है? marathi हिंदी क्या बोलू?
हिंदी बोलो.
हिंदी बोलो, ओके. आता यांना हिंदीमध्ये कळतं तर आपलं कम्युनिकेशन झालं पाहिजे, एवढाच आपला एक उद्देश आहे. तो भैया आपने इतना सारा जो कुछ लाया है तो प्योर लोखंड में है क्या?
प्योर लोखंड है दीदी,
प्योर लोखंड का है मैडम, प्योर लोखंड का,
प्योर लोखंड का है. तो आप आए कहाँ से हो?
राजस्थान से।
राजस्थान से, मध्य प्रदेश.
राजस्थान, मध्य प्रदेश, राजस्थान से आए हो. तो अभी ये जो चीजें हैं, तो ये चीजें लेते हैं, अभी तो बहुत लोग लेते हैं क्योंकि लोगों को फायदा पता चला है कि अभी लोखंड की चीजों में खाना भी चाहिए.
ये टेस्टिंग लगता है दीदी लोखंड का खाने में.
हाँ, इंटरेस्टिंग लगता है और ते आपल्या शरीरासाठी चांगलं आहे लोह जाणं म्हणून. आता इकडे पहा, मी मी पण काही काही शॉपिंग केलं, मी तुम्हाला दाखवते. मी घेतलेला आहे हा डोसा तवा, म्हणजे याच्यावर भाकरी, आपल्या चपात्या, डोसा अतिशय उत्तम प्रकारे होतात. आता घरी खूप जरी असेल तरी लोखंडी वस्तू वापरायच्या, त्याच्यामुळे मला इथे इंटरेस्टिंग खूप काही काही वस्तू दिसलेल्या आहेत आणि त्या मी आता पाहणार आहे. तो भा, भाई साहब आप ये बोलो, इसका लाइफ कितना रहता है? ये कितना साल टिकता है? कितना साल टिकेगा?
ये जितने साल लगा उतने साल टिकता वो.
टिकता ही जाता है, खराब नहीं होता?
हाँ, खराब थोड़ी होता वो.
ये खराब नहीं होता दीदी लोखंड, पोलादी लोखंड है ये.
अच्छा अच्छा, जे आपले पूर्वज वापरायचे, तर ह्या वस्तू खराब पण होत नाहीयेत आणि त्याच्यामुळे ज्यांना पण आहे ना ह्या वस्तू घ्यायच्यात, तर मी तुम्हाला सगळ्या वस्तू ह्या दाखवेल. तर ज्यांना पण घ्यायच्यात त्यांनी बीडमध्ये अं, इथे सेंटरलाच आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये सगळ्या लोखंडी वस्तू किचन वेअरच्या अवेलेबल झालेल्या आहेत. आपका नाम क्या है भैया?
मेरा नाम कैलाश.
अच्छा, तर या अशा वस्तू घेण्यासाठी नक्कीच एकदा या आणि बघा, मी तुम्हाला सगळ्या वस्तू दाखवते. खूप इंटरेस्टेड वस्तू आहेत. आपण भाजी पण करतो ना, तर हे बघा, हे पॅन आपण नॉनस्टिक वापरतो, तर ह्या अशा वस्तू तुम्हाला खूप काही आवडतील घरामध्ये आणि एकदा घेतल्या की ह्या खराब पण होत नाहीयेत. तर त्याच्यामुळे अशा वस्तू घेण्यासाठी आहे ना नक्कीच या शिवाजी चौकमध्ये. आणि तडका पॅन पण आहे बरं का. अशा छोट्याशा पॅन पासून आहे ना तुम्हाला मोठ्या मोठ्या कढई आहेत, त्या पण भेटतील.
हाँ बोलो.
आणि अं, कढई बताओ भैया, आपने लड्डू लड्डू वगैरे सेकने के लिए कढई रहती है.
वो कढ़ाई, वो कढ़ाई निकाल.
आता तुम्हाला कढई दाखवते.
हाँ, ये कढ़ाई.
हे बघा, आपल्याला अशा <laughs> जर अं, दिवाळीसाठी स्पेशली शेव काढणे, लाडू काढणे, तळणे, तर हे लोखंडामध्ये केलं तर आपल्याला अजून त्याचे जे लोहसत्व आहे ते आपल्याला भेटतील. त्याच्यामुळे नक्कीच एकदा या शिवाजी चौकमध्ये. आणि बघा, इथून तिथपर्यंत आहे ना पूर्ण असे वेगवेगळ्या व्हरायटीचे इथे सामान आहेत. आणि अं, आपण पाहतो तर छोटी कढई, मोठी कढई, पॅन, भाजीचे पॅन, सगळे काही आयटम इथं अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे ते एकदा नक्कीच भेट द्या आणि घ्या आणि आपले आरोग्य सुधारा.
भारत.
सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य सुधारा. धन्यवाद.